महापालिकेने गणेश आगमनापूर्वी रविवारी सायंकाळपर्यंत शहरातील चाळीस टक्के खड्डे कोल्ड मिक्स डांबराने बुजवण्याचं काम पूर्ण केले. उर्वरित कामे मंगळवारी दुपारपर्यंत पूर्ण होतील. मिरवणूक मार्गावरील झाडांच्या फांद्या काढणे, पथदिव्यांची दुरुस्ती यासह विविध कामे प्रगतीपथावर असल्याचं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी रविवारी माध्यमांशी बोलताना सांगितले. गणेश मूर्तीच्या विक्रीसाठी पालिकेने आठ मैदाने निश्चित केली आहेत. शनिवारपर्यंत या मैदानावर चाळीसहून अधिक मूर्तिकारांनी परवानगी घेतली होती. मात्र या मैदानाऐवजी रस्त्याच्या कडेला फुटपाथवर मूर्ती विक्रीस अनेकांनी प्राधान्य दिले आहे. विभागीय कार्यालय आणि पोलिसांकडून परवानगी घेऊनच ही दुकाने लावण्यात आल्याचा दावा दुकानदार करीत आहेत. सणासुदीचे दिवस पाहता पालिकेने अतिक्रमण कारवाया शिथिल केल्या आहेत, परंतु रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा करणाऱ्या विक्रेत्यांवर सोमवारी कारवाई होणार आहे. दरम्यान मनपाच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून शहरात स्वच्छता सुरू आहे. पुढील दोन प्रमुख मिरवणूक मार्गावर स्वच्छता मोहीम होणार आहे.